पक्षश्रेष्ठींना जिथे सांगायचं तिथे मी योग्य ठिकाणी सांगितलेलं आहे आणि त्यांनी त्याच्यावरती पुढं भविष्यामध्ये काय कारवाई करायची, काय निर्णय घ्यायचा किंवा त्यांना साधी समज द्यायची, हा निर्णय पक्षश्रेष्ठींचा आहे. मी पक्षश्रेष्ठींना सांगण्या एवढ्या लायकीचा नाहीये, पण माझी माझी जी तक्रार आहे ती तक्रार मात्र मी मांडलेली आहे. मी अजूनपर्यंत नाव घेतलं नाही, या क्षणाला सुद्धा नाव घेत नाही. मी फक्त एवढंच म्हणतोय, विष्णू चाटे, त्याच्यानंतर सुदर्शन घुले, प्रतीक घुले, एक केदार आहे, आणखी तीन नावं आहेत. आणि काल मला वाटतं विष्णू चाटे हे जे आहेत त्यांना अरेस्ट झालेले आहे, ते अटक झालेले आहेत, आणखी तीन आरोपी राहिलेले आहेत. या Vishnu Chate and gangs of Safepur he जी गँग आहे, या गँगचा आका कोण आहे हा तपासामध्ये सापडावा, एवढीच माझी विनंती आहे.
धन्यवाद.